फायनल मित्रांनो, पेन रेडी झाली. यांनी पिन केली, कितकी सारी मेहनत घेऊन यांनी पिन केली.
लय Cute दिसतो तू.
मम्मी पण दिसती तेव्हा.
काय?
तो भांडण भांडण करत होतो मम्मी तू.
हा.
भांडण करतो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर 9 वाजून 9 मिनिटं झाले मित्रांनो. इकडे चाललंय परीचं चहा द्यायचं काम मला. ओ माऊली, माऊली, अरे माऊली, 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 तू काय करतो?
अहो, पाणी प्यावं दे तिला.
माऊली, ए माऊली, ए माऊली पडायचा भाऊ, मा चहा पाडायचा माऊलीकडे. ए माऊल्या, व्हाय तिकडे. अरे चहा पडेल माऊल्या, व्हाय तिकडे. ए माऊल्या, होईना तिकडे. आयो, दाबू का दाबू माग? माऊली दाब लागणे आता. माऊली चापला का? काय पाठवलं कोणाला? हा, कुठून पैसे पाठवलं? टुळून वाजले मोठे बरं. हा, अरे कोणाला पाठवले?
तुम्हाला
बोऱ्याला पाठवले ना? किती पाठवले?
20 रुपये.
रातचं काल नाही, मी काल दिलं मला.
ते बी हे बी.
आई मोकळं दिलं तर वाकर मोडून दिले काय त्यांनी? हा, डायरेक्ट. अगं बाई, thank you, thank you. मग दादा लय छान आहे भाऊ, माऊली तो. काय रे मुंग्या, मुंग्या, सरक माग, सरक माग, बस बस बस, एवढं माग पुढं. तर नाश्त्याला मित्रांनो रात्री चिकन पण आहे, इथं हे चहा आहे आणि इथं कांद्याची भाजी. अरे वा. चला मित्रांनो, नाश्ता झालाय मस्त बाकी. आणि आता आपल्याला काम आहे, थोडं थोडं काम करू, मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. काय गं, उठली का? येते बोलत आहे. ए बुरी, झोपेल होती का?
भूत बोलायचे भूत. दे बाबा.
काय का झोपेल होती? अयो, सरबत पिती गो. आणि मला ग, मला नाही का?
हाय.
कधी?
म्हणून शंपा धीराडू पिऊन घे.
आता?
हे ना तुला.
पप्पाने प्यायचं दात.
नाही, पे पे पे.
नको मला.
नको, पे ना तू.
नको ना.
का मग?
मला नाही आवडते.
नाही, हे कबूतर आला, कबूतर आला. पु, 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 पु. पु, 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 पु.
अरे कुठे?
ते तिला ना आता येडा वाकडी होय.
अरे वा.
आलं कर कबूतर आलं मित्र, नाही का? आलं का? तुला तुला माहिती आहे का तुला काय काय खायला आणला होता? हा, पैसे का तुला? चल, उघड उघड. तिला उघडतच नाही. हे बाय, हे बाय, ए थांब ना. बघ, माझा आणला होता, त्याच्यानंतर संत्रे आणला होता, त्याच्यानंतर हे पण माझा, हे स्प्राईट, त्याच्यानंतर इथं ॲपल आणला होता, त्याच्यानंतर इकडं टोमॅटो आणला होता, त्याच्यानंतर इकडे पेप्सी आणला होता. इथं आम्ही बर्फ व्हायला ठेवलाय मित्रांनो, हे ज्यूस ठेवलं डायरेक्ट.
ते अजून बर्फच नाही झालं. काय भानगड झाली?
थांब मला पाहिजे.
ही बर्फ नाही झाला त्याचा, बर्फ नाही झाला. अरे बर्फ नाही झाला त्याचा, बर्फ नाही त्याचा, बर्फ झाला नाही त्यांना. हा लावून घे थोडा वेळा. उय्या इथं केळी आणली होती. केळी देऊ का तुला? केळी
नको ना.
हे ती उघड उघड. आयो खोललं तुल्याला, खोललं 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 तुला खोललं, तिनेच खोललं.
खरं
ही एक सांडण सरल्या. यो यो पे यो पे यो पे इथं पिऊ फुटेले पे.
कबूतर मासे कसे आले?
उलट उलट उलट.
5 कबूतर आले.
असं आता परत उघड बरं तुला. तो कसं उघडला होता, उघड बरं, उघड.
ते येऊन जायचं.
कातून कातून नीट नीट, त्या हाताने,
नाही.
ते बोकाने पाडलं ते.
या हाताने, त्या हाताने. हा उघड.
बोली ना.
हा नाही कसं काय बोकाडी पडत
ना बोल बाई ना खाली.
नाही रे. उघड आता, असं उघड मग.
अशी बोला ना. नाही पाय.
शेवटी राहते.
अरे तो आता नाही का उघडलं होतं तसं उघड ना.
नाही उघडते तुम्हाला.
इकडे इकडे पुढे थोडा. हा इकडे थोडा इथं व्हायचं, असं इथं व्हायचं, उभं राहायचं आणि वड वड.
नाही.
तसं नाही, इथं इथं उभं राह इथं.
इथं इथं उभी राह, इथं इथं असं धरायचं ना, असं वडायचं.
हा वड वड.
तसं नाही, थांब तुला शिकवते.
अरे
हे बघ असं असं दोन्ही हात धर.
एकाच हाताने शिकवा ना, तिने एका हाताने बरोबर उघडलं होता.
हा वगड उघड वड.
तसं नाही शिकवायचं, ती पडन खाली.
खाली.
असं कसं शिकवायचं मग?
पडला असतो ना खाली. आणलं घेऊन तरी या.
कोणचं कामाचं आहे ते वेल्डिंगवाला झालो मी आता.
ते मग तिकडे ठेवा साईडला, तिकडे ठेवा बरं,
धंदा करतो नाही तिकडे ठेवा. माझी
दरवाजा ठेवते
घाण आहे का ते? घाण कसं काय
इथून उचला, मला बाकीचं माहित नाही बा.
उतरा नाही. धंदा काय चालू झालाय, नवीन धंदा चालू केला. कसं काय मग
झाडू मारी ते आम्ही ते झाडू पत्तरी नाही सारखायचं. मग किती गेलं.
झापत आहे का? तरुणला पाहिलं कुठं चाललंय, कुठं चाललाय, कुठं?
लग्नाला. तिकडं लांब लग्नाला.
लांब लग्नाला चाललाय?
नाही, गेला जेवायला.
हा का?
हा.
दिंडीला
हा, नाही जेवायला.
जेवायला खरं सांगतो बाळ, खरं
जेवायला?
हा.
बोलत.
हा कारण जेवायला मित्रांनो ते चालली सप्त्याला. आमच्या इकडे आज सप्ताह बसला आणि तेव्हा नटून खटून चालली मस्तपैकी. ओढणी बिडणी घेतली. मला म्हणते कशी दिसती, लय केवढी दिसतो तू.
मम्मी पण दिसती तेव्हा. मम्मी तू काय दिसती ग?
खाल असं नका घेऊ.
हा मम्मी तर मेकअप करायचा आहे अजून, पर्यंत ते चालले आज.
मी इथं पाहतोय.
काय बाबा काय?
गाणं
तू भांडण भांडण करत होतो मम्मी तू.
हां
भांडण कर,
हा.
मम्मी आणि मी काय?
मी शांत बसलो होतो.
तू शांत बसतो ना, आम्ही भांडणं करतो ना.
भांडण
हा.
अगं
अरे देवा,
बॅग घेतलीच नाही का?
म्हणजे
बॅग मी पडल्यावर.
सॉरी बरं का, सॉरी बरं का, सॉरी. काय झालं तल्ले, काय झालं?
तू पारला म्हणा
तू पाहिलं मला आवडत होतं.
नाही हे
आलं होतं रे. गप.
उडेल घेतो.
नाही भाऊ, नाही रे मी नाही.
गप. गप तू.
खोटं बोलतो, खोटं नाही बोलायचं.
हा गप तू, काय रे गप तू, मला म्हणते गप तू, गप तू पाडलाय म्हणतोय, तूच पाडलाय.
तर पप्पा सांग, छोट्या माणसाने खोटं नाही बोलायचं.
असं खोटं नाही बोलायचं ग.
तू पाडला मला म्हणतो काय?
खोटं
गप तू.
हा गप तू, गप तू, गप.
तू गप.
खोटं नाही तर पप्पा
अगं तर ले नग घेऊ, नग घेऊ ना, ते कानात गुतत राव. अरे आता जेवढ्यात कानात गुतलो होतो मित्रांनो तिच्या, तेव्हा ती तरी फोडणी घेतीच.
गुतलं.
तू मोठं झालं काय याच्या बसायला
हा याच माझा कूलर आहे.
हे मला कुणाले.
हो का? लय बोलत रे तू, असं बोलू नाही तू तल्ले. लय मोठा झाला काय तू? हा भूत आलं.
माला माल देखो, माला माल देखो,
आयुष्य तुला परी परी किती पैसे मित्रांनो पाहिलं? पाहू पाहू पाहू.
माला माल देखो.
ते काय बाहेरच्या बाहेर म्हणलं ते काय होते ना थोड्या दिवसात.
पोरांचे
मध्ये
काय अगं जायचं का नो? अगं पिन टाकत
हे देवबापा जायचं ना तुला? देवबापा का? हा मग कशाला पैसा लागत तुला? परीला पिन करायची ती धरून राहिली.
मग पिन ना नेहमी ना हेच करीत बघा.
मला नाही येत, मी चाललो.
मी साडी काढून ठेवून ड्रेस चालेल.
आता ही पिन मलाच करावं लागणार मित्रांनो.
पण पिन सापडणार वासी ना मग.
मम्मी मला
पहा मला पिन येते मित्रांनो, पाहिलं का? कोणत्या वहिनींची दादा करतात पिना, आम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी तरी करतोय.
अगं थांब ना, पिन सापडू दे.
आता मला गौर हिंडावं लागत काय तर तुला केवढं दिसतं रे, लय बाहेर दिसतंय तिला, लय भारी सुट होतंय मित्रांनो.
फायनल मित्रांनो पेन रेडी झाली. यांनी पिन केली, कितकी सारी मेहनत घेऊन यांनी पिन केली. आधीच अशी केली जमली, एवढी काय बेटा नाही जमली, पण जमली नाही भारी जमली.
पण मला जमली का नाही बरं? मग का म्हणून का मग बेटर नाही जमली, वेळ छान जमली मला.
आणि आता आम्ही जातो जेवायला मस्त गुलाबजामुन खायला. आणि असं आहे, ही साडी मी कमून घातली, ही साडी मला ना यांनी गिफ्ट केली, <laughs> माझ्या बड्डेला गिफ्ट केली यांनी.
<laughs>
मी गिफ्ट पैसे पण मग जमली जमली.
जमली जमली बघा, मग तनुला गिफ्ट केली.
जमली जमली. ते जाऊन आले का मित्रांनो, मग मी पण जाणार तिकडे जेवायला. घरी काय जेवणार नाही कोणीच, सगळे तिकडे जातोय. सप्ताह जोपर्यंत तिकडे जेवायचं मस्त पैकी मजा येते, लय भारी भारी जेवण राहते.
मी काय आता पण गेले नाही, मग पहिला दिवस आहे, त्याच्यात काय होतं काय माहिती. तर चला कुठं नाही मेकअप करून टाकी तिला पटकन रेडी करून. मला ते जीव देते का नाही.
चला मित्रांनो, जवळजवळ 8:45 वाजले आता. आता कीर्तन संपन पर्यंत गेले मगाशीच 15-20 मिनिटं झाली. आता आपण चाललोय जेवण वगैरे करून, मग पुन्हा भेटतो तुम्हाला. फायनली मित्रांनो 10-11 झाले आणि मी जेवण करून आलोय मस्तपैकी. पर्यंत पण आले पाठीमागे जेवण करून, त्यांना झोपले, दादू जागा आहे. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय बाय बाय. म्हणजे कोणत्या वहिनींचे, म्हणजे कोणत्या वहिनींचे आपले काय रे.